दहीहंडी उत्सवासंदर्भात आमदार राम कदम यांनी ट्विटरवर माफी मागितली आहे. या ट्विटनंतर आमदार निलमताई गोऱ्हे नेमक्या काय म्हणाल्यात हे पाहूयात.
राम कदम यांनी ट्विटरवरून माफी मागितली आहे, परंतु त्या माफीमध्ये सुरुवातीलाच त्यांनी असं म्हटलंय की त्यांचे जे राजकीय हितशत्रू आहेत त्यांनी हा सर्व त्यांच्या बोलण्याचा विपर्यास केला आहे आणि हे म्हणून त्यांनी माफी मागितल्यामुळे एका अर्थाने बूंद से गई वो हौद से नहीं आती असंच म्हणावं लागेल. मुळामध्ये मुलीची पसंती नापसंती याचा विचार न करता तुम्हाला मुलगी पसंत पडली आणि ती नकार देत असेल तर मी तुला उचलून आणतो अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. मुलाच्या आईवडिलांना पसंत असेल तर मी ते करतो असंही म्हटलं, पण याच्यात मुलीचे आईवडील आणि स्वतः मुलगी हिची इच्छा नसली तर असं पळवून नेण्याचं सरळ सरळ महिलांच्या मानवी अधिकारांवरती आक्रमण करणारं वक्तव्य राम कदम यांनी केल्यावर आता त्यांनी माफी मागितली असली तरी सुद्धा अनेक प्रश्न त्याच्यामध्ये राहत आहेत. एक तर पहिली गोष्ट म्हणजे अपहरणाला चिथावणीबद्दल त्यांच्यावरती गुन्हा का दाखल झाला नाहीये. राज्य महिला आयोग चौकशी करणार असला तरी त्या अहवालाचं काय होईल हे पुढच्या भविष्य काळात बघावं लागेल. मी एक आमदार या नात्याने विधान परिषदेमध्ये निश्चितपणे याच्यावर भूमिका तर मांडणारच आहे, परंतु माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी जी काल रोखठोक भूमिका घेतली आणि अशा माणसाला तिकीटच मिळता कामा नये हे सांगितलं, त्या पद्धतीने जनतेने अशा व्यक्तीचा नंतरच्या काळात पराभव करणं आणि त्या माणसाला विधिमंडळामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये योग्य त्या पद्धतीने त्यांच्यावरती कारवाई होणं हे आवश्यक आहे असं मला वाटतं.